तर मित्रांनो, आज आपली शेवटची फवारणी, आज दिनांक आहे तेवीस डिस जानेवारी दोन हजार पंचवीस. त्याच्यामध्ये आपण घेतलेलं आहे प्रो पोटॅश, ज्याच्यामध्ये ऑर्गॅनिक पोटॅश आहे. हे आपण न्यू पोटॅश आणि प्रो पोटॅश हे सेम आहे. आपण मागच्या वेळेस शिफारस केली होती की न्यू पोटॅश वापरा. न्यू पोटॅश आणि प्रो पोटॅश हे सेम आहे. अठ्ठेचाळीस ग्रामची पुडी असते ही. तर हे आपण एका एकरासाठी वापरलेलं आहे. त्यासोबत घेतलेलं आहे आपण चिलेटेड मायक्रोन्यूटन, जे की बी एस एफ कंपनीचे मिळते, ग्रेड टूचं, याचा आपण वापर केलेला आहे साधारण तीस ग्राम प्रतिपंप. सोबत घेतलेलं आहे इमॅमेक्टिन बेन्झॉईट. इमॅमेक्टिन हे आपण परिजातचं वापरलेलं आहे. एकदम जबरदस्त रिझल्ट आपल्याला याचा वाटलेला आहे ज परिजातचा. तर हे आपण पंधरा ग्राम प्रतिपंप. तर मित्रांनो, हे आपला शेवटचा फवारा असणार आहे हरभऱ्यामध्ये. साधारण आपले झालेले आहेत आपल्या हरभऱ्याला साधारण एक्क्याऐंशी दिवस झालेले आहेत आणि शेवटचा स्प्रे आपला चालू आहे. त्यासाठी आपण हे तीन नवजलची काडी वापरत आहोत, एक दोन हे तीन. आणि याचा जेव्हा आपण स्प्रे करतो हे कधीही जसं आपण घरामध्ये झाडू मारतो समजून घ्या या पद्धतीने, तर याचासुद्धा तसा स्प्रे असला पाहिजे. बरेच शेतकरी उलटा सुलटा नवजलाचे जे आपण हे म्हणतो, जे मधला भाग जो आहे उलटा सुलटा करतात, त्याच्यामुळे स्प्रे कसा पडत आहे हे कोणी थोडं बघत नाही. शक्यतोवर ज्या पद्धतीने आपण घरामध्ये झाडू झाडणी करतो, जे महिला झाडणी करतात, तर त्या पद्धतीने सुद्धा याचा स्प्रे पडते आणि त्या पद्धतीने तुम्हाला स्प्रे हे घ्यायचा आहे. म्हणजे संपूर्ण झाडावर जे आहे स्प्रे व्यवस्थित चांगल्या पद्धतीने पडेल. आता बघून घ्या आणि एकदम पद्धतशीर घ्यायचं आहे. बघू शकतो समोर समोर. आणि एकरी पाण्याचं प्रमाण जे आहे ते तुम्हाला घ्यायचं आहे सा कमीत कमी कमीत कमी दीडशे लिटर पाणी एका एकरला तुमचं गेलंच पाहिजे. या हिशोबाने तुम्हाला फवारणी घ्यायचं आहे. आता दीडशे लिटर पाणी कसं जाते काय जाते हे तुमचं तुम्ही बघून घ्या, कारण की मी दीडशे लिटरचा कमी मारत नाही, त्याच्यामुळे मला शंभर टक्के रिझल्ट भेटते. तर दीडशे लिटर पाणी कसं मारायचं आहे बघून घ्या. आता एकरी दीडशे लिटर पाणी, स्पीड बघा माझी, पहिल्यांदा चालण्याची स्पीड बघा. या पद्धतीने तुम्हाला घ्यायचं आहे. या पद्धतीने स्प्रे घ्यायला लागते तेव्हा ते दीडशे लिटर पाणी एकदम परफेक्ट जाते. आणि औषधाचं प्रमाणसुद्धा जेवढं पाहिजे आपल्याला तेवढंच घ्यायचं, कारण की बरेच शेतकरी पंप कमी पडतात म्हणून औषधाचा डोस वाढवतात, त्याच्यामुळे शॉक लागण्याचा प्रकार त्या ठिकाणी होऊ शकते. म्हणून पाण्याचं प्रमाण तुम्हाला व्यवस्थित घेतलं तर शंभर टक्के रिझल्ट चांगला मिळते. तर ही आपली शेवटची फवारणी डॉलरमध्ये चालू आहे.